ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभेची निवडणूक भाजपाच्या कमळ चिन्हावरच लढवावी अशी मागणी करणारे पत्र दिवा शहर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना दिला. दिवा भाजपाच्या शहर पदाधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली. यात कल्याण लोकसभेची निवडणूक भाजपाच्या कमळ चिन्हावरच लढवावी यावर एकमत झालं. या बैठकीला भाजपचे दिवा मंडळ अध्यक्ष सचिन भोईर, महिला मंडळ अध्यक्ष सपना भगत, अशोक पाटील, विनोद भगत, विजय भोईर, नरेश पवार, रोशन भगत, गणेश भगत आणि पदाधिकारी उपस्थित होते. भाजपाचे अध्यक्ष बावनकुळे यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे की कल्याण लोकसभेचा मतदारसंघ हा भाजपासाठी पोषक वातावरण असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात भाजपाच्या आमदारांची संख्या आणि नगरसेवकांची संख्या लक्षात घेऊन, त्याचबरोबर येथील कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन येथील निवडणूक कमळ चिन्हावर लढवावी.
आज आम्ही या महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माननीय श्री बावनकुळे साहेब यांना विनंती अर्ज केला आहे की कल्याण लोकसभा या कल्याण लोकसभेत उमेदवार कोणीही असो पण चिन्ह मात्र कमळच हवं अशी आम्ही मागणी केलेली आहे. कारण असं की या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची फार मोठी ताकद आहे आणि या मतदारसंघात आपण बघायला जाल तर या भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत आणि त्यातून एक मंत्री आहेत. तसंच आपण कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र असो किंवा कल्याण डोंबिवली असो याच्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद इथे आहे. कल्याण डोंबिवली तर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला समजला जातो आणि या दिवा शहरात देखील या दिवा शहरात देखील या भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद आहे. असंख्य कार्यकर्ते इथे भारतीय जनता पार्टीचे काम करत आहेत आणि मतदारांचा कौल देखील भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. जो नारा मोदीजींनी दिला आहे अबकी बार चारसो पार, तर हे कमळाच्या चिन्हावरच शक्य होईल, इतर कुठल्या पक्षाच्या चिन्हाने ते शक्य होणार नाही. त्यामुळे आता फक्त कमळच.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.